सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
काही दिवसांपूर्वी घरामध्ये पाय घसरून पडल्यामुळे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या खुब्याला मार लागला होता. त्यांच्यावरती पुणे येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर पुणे येथील निवासस्थानी काही दिवस आराम करून ते आता त्यांच्या मंचर येथील निवासस्थानी आले आहेत. मंगळवारी 30 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता ते मंत्री मंचर या ठिकाणी त्यांचं आगमन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून त्यांचं जंगी स्वागत केलंय. तर महिला कार्यकर्त्यांनी त्यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना भेटण्यासाठी गर्दी केली होती. वळसे पाटील लवकरच कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी उपलब्ध होणार आहेत असे त्यांचे संपर्क कार्यालयामधनं सांगण्यात आलंय. यावेळी शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, प्रतापरावजी वळसे पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील तसेच महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुषमाताई शिंदे, प्रमोद वळसे पाटील यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.